सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, पी एम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine solar system, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा.
आजची पत्रकार परिषद ही महायुतीचे जे उमेदवार आहेत या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या महायुतीचा उगम झाला आणि राणेसाहेबांनी पहिल्यापासून या महायुतीमध्ये जो फॉर्म्युला ठरला, शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, तिन्ही पक्षांना कशा पद्धतीचं वाटप पक्षन्याय करायचं या संदर्भात ज्या सूचना राणेसाहेबांनी दिल्या, त्यावेळी आदरणीय पालकमंत्री महोदय असतील, दीपक केसरकर साहेब असतील, निलेशजी राणे असतील, दोन्ही जिल्ह्या दोन्ही पक्षाचे जिल्हाप्रमुख असतील, सर्वांच्या उपस्थितीत अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या महायुतीचा निर्णय झाला. आणि निर्णय झाल्यानंतर कोणत्या सीट कोणी कशा पद्धतीने वाटप करायचं ते तालुक्यामध्ये प्रत्येक जे विधानसभा मतदारसंघामध्ये जे काम करतायत त्यांच्यावर महायुतीचे, राष्ट्रवादीचे असतील, भाजपचे असतील, शिवसेनेचे असतील, स्थानिक लेवलवर आपण त्या पद्धतीनं सीटांचं वाटप केलं. आणि हे वाटप करत असताना ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या ठिकाणी वरिष्ठांशी चर्चा करून या सर्व महायुतीच्या उमेदवारांना तिकीटं निश्चित करण्यात आली. आणि यामध्ये वेंगुर्ला तालुक्यामध्ये तीन या ठिकाणी भाजप आणि दोन या ठिकाणी शिवसेना जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये पाच भाजप आणि पाच शिवसेना अशा पद्धतीचं समीकरण सर्वांच्या सहमतीनं या ठिकाणी निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेत असताना ज्या ठिकाणी काही अडचणी होत्या, म्हणजे जेणेकरून महायुतीचे जरी तिकीट डिक्लेअर झालं, जरी एखादा उमेदवार आम्ही निश्चित केला तर तो उमेदवार निश्चित केल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या कुठच्याही पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येता कामा नये. महायुतीचेच उमेदवार ज्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये आदरणीय राणेसाहेब असतील, पालकमंत्री महोदय असतील, जे काम या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करतायत त्या दृष्टिकोनातून पन्नासपैकी सुमारे जास्तीत जास्त सीट या महायुतीच्या आल्या पाहिजेत पंचायत समितीच्या ज्या शंभर जागा आहेत त्यापैकी सुद्धा जास्तीत जास्त आल्या पाहिजेत. याच्यासाठी पक्षामध्ये कोणत्याही पद्धतीचं मतभेद असता कामा नये म्हणून काही ठिकाणी सुद्धा आम्ही स्वतः जरी त्या ठिकाणी सीट कणकवलीमधून राणेसाहेबांच्या समोर जरी नक्की झालेल्या असल्या तर काही आमच्या स्थानिक लेवल मनीष दळवी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बऱ्यापैकी त्यांनी हा पुढाकार घेतला आणि या पुढाकारातून कुठे कमी जास्त प्रमाणामध्ये ज्यावेळी सीटचं करण्यात आलं त्यावेळी केसरकर साहेबांची चर्चा केली, संजीव परब साहेबांची चर्चा केली, प्रभाकर सावंत साहेबांची चर्चा केली आणि ह्या सीट निश्चित झालेल्या आहेत. याच्यामध्ये प्रथम मी जिल्हा परिषद ज्या सीट वाटप झाल्या त्याच्यामध्ये म्हापण मतदारसंघामध्ये यज्ञा देवदत्त साळगावकर ही सीट शिवसेनेला सुटली. त्याचप्रमाणे आडेली मतदारसंघामध्ये या ठिकाणी समिधा समीर नाईक ही शिवसेना भाजप महायुतीची सीट आहे, त्याचा त्यांची निशाणी आहे नारळ, त्यामुळे त्या ठिकाणी महायुतीची सीट म्हणून त्या ठिकाणी सीट सोडण्यात आली. त्यानंतर तुळस मतदारसंघामध्ये या ठिकाणी परब योगिता यशवंत या ठिकाणी धनुष्यबाण म्हणजे शिवसेना सीट सोडण्यात आली. उभादांडामध्ये मनवेल गिलगोर फर्नांडिस भाजपकरिता ही जिल्हा परिषद सीट सोडण्यात आली. त्यानंतर आपण रेडी रेडी भागामध्ये सुद्धा ही सीट भाजपला सोडण्यात आली, त्याच्यामध्ये प्रितेश शंकर राऊळ हे उमेदवार आहेत. आणि म्हापण अशा पद्धतीने पाच पाच ठिकाणी दोन शिवसेना आणि तीन भाजप अशा पद्धतीने सीटचं वाटप झालं. त्यानंतर पंचायत समिती म्हापणमध्ये या ठिकाणी म्हापणमध्ये वि विष्णू विठ्ठल फणसेकर हे भाजपचे उमेदवार असतील. परळेमध्ये सचिन दामोदर देसाई हे शिवसेनेचे उमेदवार असतील. त्यानंतर आडेलीमध्ये या ठिकाणी नितीन रामचंद्र मांजरेकर हे सुद्धा महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांची निशाणी ऑटोरिक्षा जरी असली तर ते शिवसेना भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. यानंतर वायंगणीमध्ये या ठिकाणी शीतल बाबू राऊत हे भाजप पक्षाचे उमेदवार आहेत. यानंतर तुळस मतदारसंघामध्ये सुचिता दत्ताराम वजराटकर या शिवसेनेच्या धनुष्यबाणच्या या ठिकाणी निशाणीवर त्या ठिकाणी लढतायत, शिवसेनेची सीट आहे. त्यानंतर मातोंड मातोंडमध्ये आमचे शंकर शशिकांत घारे हे भाजप पक्षाचे उमेदवार आहेत. यानंतर उभादांडा उभादांडा येथे साक्षी शैलेश नार्वेकर हे शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत. त्यानंतर रेडीमध्ये प्रियांका शंकर घाटवळ ह्या भाजप पक्षाच्या उमेदवार आहेत आणि शिरोडामध्ये आमचे शीतल राजेश साळगावकर या शिवसेनेच्या उमेदवार आहेत. या पद्धतीनं संपूर्ण तालुक्यामध्ये महायुतीचे आमचे पंचायत समितीचे दहा आणि जिल्हा परिषदेचे पाच या पद्धतीनं वाटप झालं.
गेल्या दोन तीन दिवसापासून शिवसेना भाजपचं आमचे तालुका प्रमुख शिवसेनेचे असतील, आमचे जे भाजपचे पप्पू परब असतील, दळवी साहेबांच्या नेतृत्वाखाली या वेंगुर्ल्या तालुक्यामध्ये जे काम आदरणीय पालकमंत्री महोदयांनी गेल्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये जे निधीचं वाटप केलं, सातत्याने लोकांशी संपर्क ठेवला, या वेंगुर्ल्या तालुक्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून शिरोडा असेल, रेडी असेल, या ठिकाणी महत्त्वाकांक्षी असे प्रकल्प राणेसाहेबांच्या पालकमंत्री महोदयांच्या या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत आहेत. त्याच्यामध्ये केसरकर साहेबसुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. फिशरिंगसारखं फिशरीजसारखं खातं हे राणेसाहेबांकडे आहे. या जिल्ह्याचा कायापालट, या सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी असेल, या दोन्ही जिल्ह्यांचा कायापालट करण्याचं काम हे खातं करू शकतं याची आम्हाला खात्री आहे. आणि मग मच्छीमार बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, या ठिकाणी बचत गट असतील, या सर्वांच्या माध्यमातून विकास, आपल्या जी निवडणूक आहे ही विकासाच्या मुद्द्यावर आहे आणि विकास करण्याची क्षमता ही पालकमंत्री महोदय राणेसाहेबांचे अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये देवगडसारख्या मतदारसंघामध्ये निवडून येत आहेत. आज राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, राणेसाहेबांचे जे संबंध आहेत, रा नारायण राणेसाहेबांनी जे काम या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, देशपातळीवर जे आपलं नाव आहे, या नावाच्या माध्यमातून अनेक वेळा या जिल्ह्याला झुकतं माप दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की राणेसाहेबांनी अशा पद्धतीचं नेतृत्व केल्यानंतर या जिल्ह्यामध्ये सातत्याने राणेसाहेबांना मानणारा जो एक गट आहे, त्यामुळे भाजप पक्ष राणेसाहेबांना मानणारी जी अनेक माणसं आहेत त्यांना एकदा आदेश दिल्यानंतर ज्या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणामध्ये गट असतील, तट असतील, हे सर्व राणेसाहेबांनी सांगितल्यानंतर महायुतीचे सर्वस्व सर्व उमेदवार या वेंगुर्ला तालुक्यातले निवडून येतील याची मला खात्री आहे. त्याचबरोबर या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या ज्यावेळी जे जे प्रश्नांना काही अडचणी निर्माण होतील, काही वेळा आपल्याच्या मा महायुतीमध्ये असल्यानंतर काही वेळा काही नाराजी असते, या संदर्भात मनीष दळवी हे सातत्याने पाचही जिल्हा परिषद आणि दहाही पंचायत समिती या सर्वावर नजर ठेवून आहेत. यामध्ये शिवसेना पक्षाचे आमचे सुनील डोबळे असतील, मोरजकर असतील, आमचे सचिन देसाई असतील, प्रभारी तालुका प्रमुख, सर्वजण ज्या ज्या ठिकाणी काही अडचणी येतील त्या अडचणीवर सातत्याने चर्चा करून मार्ग काढण्याचं काम हे दळवी साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या वेंगुर्ल्यामध्ये करतो आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी विरोधकांना कोणताही मुद्दा शिल्लक नाही, कारण शेवटी निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर असते आणि विकास करण्याचं जे धाडस आहे, विकास करण्याची जी क्षमता आहे ती पालकमंत्री महोदयांमध्ये आहे आणि सर्वांना माहिती आहे, जरी का एखादा दुसरा कुठेही या वेंगुर्ल्यात असेल किंवा सावंतवाडीत असेल, जर का विरोधी पक्षाचा आला तर तो या जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की या महायुतीच्या माध्यमातून सुमारे आठ जिल्हा परिषद सदस्य आणि सतरा ते अठरा पंचायत समिती सदस्य हे ऑलरेडी बिनविरोध आलेले आहेत. आणि ही क्षमता जी आहे हे कोणामुळे होऊ शकलं? जिल्ह्याचा विकास करण्याची जी ताकद आहे ती राणे साहेबांमध्ये आहे. त्यामुळे येणारी जिल्हा परिषद निर्विवाद बहुमत हे या ठिकाणी महायुतीचं असणार आहे. त्यामुळे जर का चुकून एखादा कोणी प्रयत्न केला, अन्य काही मार्गाने काही करण्याचा प्रयत्न केला आणि जर निवडून आला तर तो त्या मतदारसंघामध्ये, त्या आपल्या प्रभागामध्ये, त्या आपल्या भागामध्ये काहीही काम करू शकणार नाही, कोणताही निधी त्याला मिळू शकणार नाही. कारण शेवटी सत्ता ही महायुतीचीच असणार आहे, शिवसेना भाजप पक्षाचीच असणार आहे. त्या मला त्यामुळे मला मतदारांना सुद्धा आवाहन करायचं आहे की जो विकास या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमदार दीपकभाई केसरकर यांच्या नेतृत्वाखाली, या ठिकाणी मनीष दळवी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना भाजप पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या नेतृत्वाखाली आपण लोकांचा विकास करण्यासाठी, लोकांचा अनेक विकासात्मक कामं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळे विकास करू शकणारा पक्ष, विकास करू शकणारा त्या ठिकाणी नेते हे महायुतीकडे असल्यामुळे आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या सात तारीखला लोकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडून या ठिकाणी महायुतीला विजय करण्यासाठी पुढे यायचं आहे, एवढंच मी सांगतो. यानंतर राणे साहेबांचा या ठिकाणी पालकमंत्री महोदय असतील, केसरकर साहेब असतील, पुढच्या एक दोन दिवसामध्ये जे दौरे आहेत आणि याच्यामध्ये अधिकची माहिती या ठिकाणी आपल्याला दळवी साहेब देतील.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने आज वेंगुर्ला तालुक्यातल्या पाचही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दहा जागांसाठी निवडणूक प्रक्रिया संपन्न होत असताना आता जवळपास शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक आलेली आहे आणि या काळामध्ये सर्वच कार्यकर्ते, सर्व उमेदवार त्या ठिकाणी प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये सहभागी झालेले आहेत. आज आम्हाला या तालुक्यापुरतंच जर बोलायचं झालं तर या तालुक्यातल्या पाचच्या पाचही जिल्हा परिषदच्या जागा आणि पंचायत समितीच्या दहाच्या जागा दहाही जागा शंभर टक्के मोठ्या मताधिक्याने विजयी होतील याची खात्रीसुद्धा या निमित्ताने आत्ता झालेली आहे. कारण या तालुक्यामध्ये सर्वच ठिकाणी मतदार आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून आज जसं सचिन वालावलकरजींनी आपल्याला या संदर्भातली एक अधिकृत आमच्या सगळ्या उमेदवारांची यादी आपल्यासमोर मांडलेली आहे. खरं तर एक परुळा पंचायत समिती वगळता सगळीकडचीच उमेदवारी याच्यापूर्वीच घोषित झालेली आहे आणि आज त्या संदर्भातला अंतिम निर्णय सगळीकडेच जाहीर केला गेला. उद्यापासनं या तालुक्यामध्ये माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आणि माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांच्या संयुक्त सभा पाचही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या आहेत. उद्या संध्याकाळी सात वाजता परुळा जिल्हा परिषद विभागाची एक जाहीर सभा होईल. उद्या रात्री आठ साडेआठ वाजता या ठिकाणी उभादांडा जिल्हा परिषद विभागाची जाहीर सभा होईल. परवा दिवशी तीन फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता रेडी जिल्हा परिषद विभागाची जाहीर सभा होईल आणि त्यानंतर सहा वाजता तुळास जिल्हा परिषद विभागाची जाहीर सभा होईल आणि रात्र आठ वाजता आडेली जिल्हा परिषद विभागाचे जाहीर सभा हे दोन्ही नेते आणि महायुतीचे सगळे प्रमुख नेते या सभेसाठी उपस्थित राहून आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि मतदारांना मार्गदर्शन करतील. महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करत असताना खरं तर आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर त्या ठिकाणी लढवतो आहोत. या तालुक्याचा विकासाचा एक आम्ही अजेंडा निश्चित केलेला आहे महायुतीच्या माध्यमातून. आज केंद्रात असलेली महायुतीची सत्ता, राज्यात असलेली महायुतीची सत्ता या सगळ्याच्या माध्यमातून या तालुक्याला पर्यटनदृष्ट्या एका विकासाच्या उंचीवर घेऊन जावं, या पर्यटन विकासाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये युवकांसाठी रोजगाराच्या चांगल्या संधी निर्माण कराव्यात आणि त्याचबरोबर या तालुक्यामध्ये उत्पादित होणारा आंबा, काजू, कोकम यासारख्या पिकांच्या बाबतीमध्ये प्रक्रिया उद्योगाच्या संदर्भात काही उद्योग व्यवसाय या तालुक्यामध्ये आणावेत आणि त्यासाठी शासनाच्या माध्यमातून विविध पर्याय, विविध उपाययोजना करून घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे प्रयत्नरत आहोत. आणि म्हणून या तालुक्यातल्या सगळ्याच माझ्या मतदार बंधू भगिनींना आमचं नम्र विनंती, नम्र आवाहन राहील की या निवडणुकीमध्ये महायुतीच्या पाचही उमेदवारांना जिल्हा परिषदसाठी आणि दहाही पंचायत समितीसाठी उभ्या राहिलेल्या उमेदवारांना आपण मोठ्या मताधिक्याने येणाऱ्या सात तारीखला विजयी करा. पुढच्या पाच वर्ष या तालुक्यामधल्या विकासाची जबाबदारी, या तालुक्यामधल्या जनतेच्या सेवेची जबाबदारी ही निश्चितपणे महायुती म्हणून आमची सगळ्यांची राहील आणि यासाठी आम्ही निश्चितपणे कटिबद्ध राहून काम करू. फक्त ही एक संधी माझ्या सगळ्याच सहकारी उमेदवारांना आपण द्यावी अशा प्रकारची एक नम्र विनंती या सगळ्याच्या माध्यमातून मी या तालुक्यातल्या मतदारांना करतो. धन्यवाद.